आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
उल्हासनगरच्या सुभाष टेकडी परिसरात भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जाहीर सभेत केंद्रीय राज्यमंत्री तथा आरपीआय अध्यक्ष रामदास आठवले यांनी शिवसेना महायुतीचे उमेदवार बालाजी किणीकर यांच्या समर्थनार्थ आवाहन केलं. आठवले म्हणाले की उल्हासनगर आणि संपूर्ण राज्यातील जनतेच्या विकासासाठी महायुतीचे सरकार स्थापन होणं अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारने समाजातील प्रत्येक घटकासाठी कल्याणकारी योजना राबवल्या असून या भागाच्या विकासाकडे विशेष लक्ष दिलं जात आहे. त्यामुळे शिवसेनेचे उमेदवार बालाजी किणीकर यांना पाठिंबा द्यावा आणि धनुष्यबाण हे बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असं आवाहन आठवले यांनी केलंय.
एकनाथ शिंदेजींना सांगणार आहे की आमच्या समाजाच्या माणसाला, आमच्या दलित समाजाच्या माणसाला मंत्रिपद द्या. चौथ्यांदा निवडून आलेल्या बालाजी किणीकरांना मंत्रिपद मिळालं पाहिजे. सत्ता आल्यानंतर तिथं मंत्रिपद मिळालं पाहिजे. आणि या उल्हासनगरच्या ज्या समस्या आहेत, अंबरनाथ विधानसभेच्या ज्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला त्यांना संधी देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून माझ्या भगिनीने एवढंच सांगणं आहे की आमची स्कीम आमच्या मुख्यमंत्री साहेबांची आहे लाडकी लेक, फारच फेमस आहे स्कीम लाडकी लेक. या निवडणुकीमध्ये लावणार आहे महाविकास आघाडीला ब्रेक. आमची लाडकी बहीण 1500 रुपये महिन्याला म्हणजे एका वर्षाचे 18,000 रुपये. 18,000 रुपये एकदा वर्षातून मिळाले की जेवढ्या साड्या जेवढ्या घ्यायच्या तेवढ्या घ्या, म्हणजे 18,000 रुपये सुद्धा कमी नाही. आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे 2100 रुपये एका महिन्याला 21 रुपये सरकार आल्यानंतर. पण 21 रुपये काही कमी होतात, अजून त्यामध्ये 400 रुपये वाढवून 2,500 रुपये, म्हणजे 2,500 रुपये म्हणजे 12 दोन्ही 24 आणि 6 किती 28,000 रुपये. वर्षाला 28,000 रुपये आपल्याला मिळतील आमच्या लाडक्या बहिणीला.
या मोठ्या लोकांना काय समजणार, हजाराची किंमत काय समजणार? माणूस पै पै पैशासाठी दिवस रात्र कष्ट करत असतो. बऱ्याच ठिकाणी 12-12 तासांची ड्युटी असते. त्या ड्युटीमध्ये त्याला जाण्या येण्यामध्ये सर आयुष्य जाते त्यांचं, कधी सुट्टी एका दिवस असते. त्यामुळं 1000 रुपयाची 500 रुपयाची किंमत त्या मोठ्या लोकांना कळणार नाही. आमच्या सर्वसामान्य माणसाला याची किंमत माहिती आहे आणि म्हणून या योजनेची टिंगल करू नका. महाविकास आघाडीला अजिबात सत्तेवर येण्याची संधी मिळणार नाही. अजितदादा पवार सुद्धा पवार साहेबांना सोडून आले आणि अजितदादा त्यामध्ये फार हुशार आहे. तिकडे गेले की उपमुख्यमंत्री, इकडे आले तर उपमुख्यमंत्री. आणि मला म्हणतात की जिकडे सत्ता असते तिकडे आठवले जातात, तसं नाही. मी ज्यांच्याकडे बरोबर जातो त्यांना सत्ता मिळते आणि म्हणून मला सत्ता मिळते. आणि मला हवेचा रूप चांगला माहिती असतो, कोणत्या दिशेने कोणती हवा चाललेली आहे, कधी निर्णय घेतला पाहिजे याची मला चांगली कल्पना असते किंवा आहे. मला पॉलिटिकल एवढं तर ज्ञान अजिबात नाही आहे. आम्ही महायुतीसोबत आहोत, एनडीए सोबत मी आहे. नरेंद्र मोदींशी माझे संबंध अत्यंत जवळचे आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदी 26 नोव्हेंबर हा दिवस जो आहे तो 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा ड्राफ्ट राजेंद्र प्रसाद यांनी पंडित जवाहरलाल नेहरूजींना दिला. तो दिवस नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर 2014 मध्ये 26 नोव्हेंबरला त्यांनी संविधान दिवस साऱ्या देशामध्ये पाळण्याचा आदेश दिला. आणि कुठल्या प्रधानमंत्र्यांनी संविधानाला माथा टेकलेला आहे? नरेंद्र मोदीजी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे आहेत, मानणारे नव्हे, त्या संविधानाला मजबूत करणारे नेते आहेत. म्हणून मी त्यांच्यासोबत आहे. राहुल गांधीजी पक्षापासून बाजूला झालो आणि तुम्ही संविधानाच्या संबंधामध्ये तुम्हाला जर संविधानाबद्दल आदर असेल तर संविधानाला राजकारणात आणू नका. ज्याला संविधान मान्य आहे त्याला त्या देशात राहण्याचा अधिकार आहे. ज्याला संविधान मान्य नाही त्यांनी चालते व्हा, या भारतात राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही. सर्वांना संविधान मान्य आहे. संविधानाबद्दल कुणाच्या मनामध्ये दुजाभाव असू शकत नाही आणि असला तर त्यांना सबक शिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
त्यामुळे राहुल गांधींनी पुन्हा पुन्हा संविधान दाखवून समाजामध्ये फूट पाडू नये, एवढीच त्यांना नम्र सूचना आहे. तुम्हाला प्रचार करण्याचा अधिकार आहे, आरोप प्रत्यारोप करण्याचा अधिकार आहे, संविधानामध्ये आणू नका, आरक्षणाला मध्ये आणू नका. बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही, आरक्षण कोणी काढू शकत नाही. आपलं दलितांचं, आदिवासींचं, ओबीसीचं घटनेनं दिलेलं हे आम्हाला आरक्षण आहे. आणि काश्मीरमध्ये 370 आर्टिकल हटवल्यानंतर तिथे तिथला आतंकवाद 95-96% संपलेला आहे. मध्ये मध्ये काही ठिकाणी थोडा फायरिंग, जे आतंकवादी येतात आणि गडबड होते. तर मी काश्मीरला 7-8 वेळेला जाऊन आलो आणि माझे काश्मीरमध्ये 4 उमेदवार होते आता कालच्या इलेक्शनमध्ये, ते काही निवडून आले नाही, पण मी तिथं 2-3 दिवस होतो. त्या ठिकाणी मला अजिबात त्याची भीती वाटली नाही. मी आतंकवाद्यांच्या बरोबर माझ्याबरोबर पोलिसांच्या एक गाड्या होत्या, पण मी जरा तयारीत होतो. जर आतंकवादी आला तर त्याला सोडायचं नाही हे मी ठरवलंच होतं. पण त्याला माहीत होतं की आठवले आपल्याला सोडणार नाही, म्हणून तिथे जाऊन तो उपयोग नाही. म्हणजे की आतंकवादी काही आमच्या आम्हाला आला नाही, म्हणजे 3-4 पोलिसांच्या गाड्या होत्या, पण मला तिथं अजिबात भीती वाटली नाही. त्या काय भीती वाटायची आहे, कधीतरी एकदा मरायचंच आहे. याचा अर्थ लवकर गेलं पाहिजे असं नाही. आणि अनेक लोकांनी आपल्या मनाच्या मनात विचार केलेला होता आहे, आठवणीने अटॅक आला पाहिजे, पण मला अजिबात अटॅक येत नाही. मला अटॅक येत नाही, माझं काम चाललेलं आहे. मला अटॅक येत नाही आणि त्यामुळे माझं काम चाललेलं आहे. तुम्ही तुमचं काम करा, माझं काम चाललेलं आहे. मी माझ्या कामामध्ये खुश आहे. माझ्यासोबत माझे सगळे कार्यकर्ते, त्यांना काही मिळालं नाही तरी माझ्यासोबत आहे. कुठली सरकारी कमिटी नाही मिळाली तरी माझ्यासोबत आहे.
6-6 मिनिटात व्हॉट्सअपला जाईल आता.
उपाशी राहिले तरी माझ्यासोबत आहे. त्यामुळं माझ्याकडे कार्यकर्त्यांची फार मोठी फळी आहे आणि म्हणून बालाजी किणीकर मला पुढे जायचं आहे. बरीचशी माणसं आमच्या सगळ्या भगिनी अपेक्षेने या ठिकाणी आलेले आहेत. अजून आपल्याला जे अजून वक्ते आपले राहिलेले आहेत त्यांची भाषण आपण करा. आपले भाषण तर अपूर्ण झालेलं आहे. अजूनही काय बोलायचं असेल तर आपणही पण बोला. लांडगे जे आलेले आहे, जगन्नाथ पाटील आहे, सुरेश सावंत आहे, ते आपले विचार माणसे त्यांना बोलायचं असेल तर. आणि म्हणून या ठिकाणी वेळ बरीच झालेली आहे. मला एक ते दोन सभा करून मला मुंबईला दोन ठिकाणी सभा आहे, तिकडे मला जायचं आहे. त्यामुळे आज इथे आपण चांगली सभा ठेवली, एवढ्या लवकर एवढे आमच्या सगळ्या भगिनी आणि एवढे लोक जमवले, त्याबद्दल सगळ्या कार्यकर्त्यांना आभार व्यक्त करतो आणि बालाजी किणीकरांना चांगल्या मताने निवडून द्या एवढंच आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आज माननीय केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी माझ्या विधानसभेच्या चौथ्या टर्मच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी जाहीर सभा या ठिकाणी घेतली. त्यांनी आपल्या सर्व समाजाला आव्हान केले की डॉक्टर बालाजी किणीकर हे आपले उमेदवार आहेत आणि त्यांनी आपल्या समाजाच्या व अंबरनाथ उल्हासनगरमधील जे विकास केलेला आहे त्या विकासासाठी तुम्ही डॉक्टर बालाजी किणीकरांना मतदान करा आणि पुन्हा एकदा चौथ्यांदा त्यांना निवडून द्या अशी त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आणि आमच्या समाजाला सर्वांना त्यांनी आवाहन केले की आपलं मत खाली घालू नका, जो उमेदवार जिंकणारा आहे तो जिंकलेला आहे त्यालाच तुम्ही मतदान करा आणि आपले कामं, आपल्या समाजाचे कामं ज्यांनी केलेले आहेत त्यांनाच तुम्ही निवडून द्या अशी त्यांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज अतिशय व्यस्त वेळात वेळ काढून आमचे रिपब्लिकन पक्षाचे जे नेते आहेत रामदास आठवले साहेब, केंद्रीय समाज कल्याण मंत्री, यांनी डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यासाठी येऊन त्यांना मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यांनी असंही सांगितलं की इथं आपली मतं वाया घालू नका, इकडे तिकडे देऊन मतं वाया घालू नका. बालाजी किणीकर यांना आपल्याला मंत्री बघायचे आहे. जर चौथे टर्म ते निवडून आले म्हणजे येणारच, आणि आल्यानंतर त्यांना आपल्याला मंत्री म्हणून बघायचं आहे. मंत्री झाल्यानंतर त्यांचा या विभागामध्ये, अंबरनाथ विभागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ते विकास करतील असे आठवले साहेबांनी स्वतः ग्वाही दिलेली आहे. आठवले साहेब ते युतीसाठी प्रचार करतायत. आमदार बालाजी किणीकर हे त्यांचे पण लाडके आहेत, कारण त्या आमदार बालाजी किणीकर यांनी जे विजयस्तंभासाठी जे काही केलेलं आहे त्याची पण माहिती या ठिकाणी किरण सोनवणे दिली. ती दलित समाजासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे की जी अतिशय म्हणजे ती बाब त्यांनी केल्यामुळे आज विजयस्तंभ हा दलितांच्या ताब्यात आलेला आहे आणि त्यामुळे इतर लोकांच्या भूलथापांना बळी पडू नये. अनेक लोकांचे जर अजेंडे वाचले तुम्ही, अजेंडे पाहिले तर ते नगरसेवकांचे अजेंडे आहेत, म्हणजे नगरसेवकाच्या भूमिकेतून तो बाहेर निघालेलेच नाही. नगरसेवक ज्या पद्धतीने काम करणार, गल्ल्या बनवणार, पोळ्या बनवणार, रस्ता बनवणार, पूल बनवणार, हे काय नगरसेवकाचे काम आहे. लाईट आणणार, पाणी आणणार, हे आमदाराचे कामं नाहीत. आमदाराचे कामं असतात पॉलिसी बनवणं. एखादी जशी लाडकी लेकची पॉलिसी बनवली, 1500 महिलांना तरी ही पॉलिसी बनवली, किंवा मुलींना 1 लाख 18 वर्षानंतर ही पॉलिसी, अशा प्रकारच्या पॉलिसी बनवण्याचं म्हणजे पॉलिसी मेकर असतात ते, त्यांना अशा छोट्या गोष्टीमध्ये हे करायचं नाही. तर काही लोक सांगतात की आम्ही रस्त्यात जे मुलं टिंगलटवाळी करतात ते आम्ही निवडून आल्यानंतर ते उभे राहणार नाहीत किंवा आम्ही कुठल्याही हॉस्पिटलला ते त्यांना खर्च येणार नाही, मोफत, असं कधीच होणार नाही. पण ही कामं काय आमदाराची नसतात, ही स्थानिक लोकांची, नगरसेवकांची आहेत. प्रशासन जे काय छेडछाड करतात त्याचं काम पोलीस स्टेशन बघेल, ते आमदाराचं काम नसतं. अन्याय जर कुणावर झाला तर आमदार त्या ठिकाणी हजर असतात. आपले जे आमदार आहेत बालाजी किणीकर, हे त्यांचं असं त्यांनी मगाशीच कोणीतरी सांगितलं की हात दाखवा आणि आमदार थांबवा, मला वाटतं किरण सोनवणे सांगितलं, अशा प्रकारचे आहेत. आणि त्यांची मेमरी आठवले साहेबांसारखीच आहे. ते कुठेही गेले आणि रस्त्यात जर एखादा कार्यकर्ता दिसला ते गाडी थांबवतात आणि विचारतात. आणखी एक त्यांची सवय असते की जर तुम्ही फोन केलात आणि ते जर फोनमध्ये उपलब्ध नसतील किंवा मीटिंगमध्ये असतील तर मिस कॉल बघून ते परत फोन करतात. असे आमदार आपल्याला भेटणार नाहीत. दुपारी 2 वाजता उठणारे आमदार आपल्याला पाहिजेत की सकाळी 6 वाजता उठून कामाला लागणारे आमदार पाहिजेत, हे आपण सगळ्यांनी ठरवायचं आणि धनुष्यबाणाला मतदान करून आपण बालाजी किणीकरांना प्रचंड मताने निवडून द्यायचं. त्याचं कारण असं आहे की आज आपण जर बघितलं तर जे काही 21 ते 21-22 उमेदवार आहेत त्याच्यापैकी फक्त 2च उमेदवार लोकांना माहिती आहे, बाकीचे उमेदवारच माहित नाहीत. आणि त्यामुळे जे मतं खाणारे लोक आहेत त्यांना जे थोडीफार मतं खातील खाऊ द्या, पण आपली मतं वाया घालवायची नसतील तर आपण ती मतं बालाजी किणीकर यांना द्या आणि प्रचंड मताने निवडून आणणार, त्यांना पुढे भविष्यात मंत्री बघा, अशी मी आपल्याला आठवले साहेब किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आवाहन करतो.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.